हा एक प्रश्न नेहमीच विचारला जातो की दादा कधी ध्यान करायचं? तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं की आपल्याला एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर आपण ती वेळ निवडतो जेव्हा रस्त्याला ट्रॅफिक कमी असेल. तर सकाळचा वेळ आणि रात्रीचा वेळ ही जी मनं सगळी स्ट्रेसमध्ये असतात, चिंतेमध्ये असतात, सगळी झोपलेली असतात. मग तो जो परमेश्वराला पोचण्याचा जो ट्रॅक आहे तो जरा निवांत मोकळा असतो आणि आपण स्पीडमध्ये श्री आदिशक्तीच्या त्या सुप्रीम कॉन्शियसनेसला आपल्या चित्तामध्ये अनुभवू शकतो. तर शांत असणारा हा वेळ असावा आणि त्यातल्या त्यात सकाळचा जो वेळ आहे ब्रह्ममुहूर्त, म्हणजे आपल्यातील ब्रह्मतत्वाला जागृत करण्याचा उत्तम काळ. तर ह्या वेळेस एक छोटंसं वॉक करावं, आंघोळ वगैरे करावी, काही आपण खात असाल तर ते खावं, कारण की ब्रेकफास्टसुद्धा जरुरी असतो. रात्रभर पोटात काही नसतं, अनुशापोटी ध्यानाला बसू नये. आता दुसरी गोष्ट अशी की खुर्चीवर बसाल तर ज दोन्ही पाय समान जमिनीला टच झाले पाहिजे, अर्थिंग आलं पाहिजे आणि उत्तम असतं की जेव्हा आपण मांडी घालून जमिनीवर बसतो आणि दोन्ही हात श्री माताजींच्या फोटोकडे ठेवून ध्यानाला बसावे. पण स्वतः बंधन घ्यावे सात वेळेस, म्हणजे तीन वेळेस कुंडलिनी चढवा, सात वेळेस बंधन घ्या. जसे बंधन तुम्ही स्वतः घेता फोटोलाही द्या. ते देत असताना तुम्ही अगरबत्तीनेही करू शकता किंवा हातानेही करू शकता. ॲट the same time जिकडे तुम्ही बसताय तिकडे जर थोडंसं व्हायब्रेटेड पाणी शिंपडून बसले तरी उत्तम, किंवा चित्ताने किंवा पाण्याने छोटंसं आपण नैवेद्याच्या आधी जसं छोटंसं स्वस्तिक बनवतो तसं बनवून जर त्या आसनावर पण आपण ध्यानाला बसलो तर त्याने अजून आपल्याला एनर्जीची अर्थिंग भेटते आणि ध्यानाच्या गहनतेत जायला सोपं पडतं. ध्यान करताना आपलं मन ध्यानात लागत नाही, तर मन आपलं जे आहे ते आज्ञा आणि विशुद्धी चक्राने बनलेलं आहे. तर हे आपण ह्याला स्थिर करण्यासाठी आपल्या आज्ञाचक्राला बंधन देऊ शकतो की श्री माताजी जगत मिथ्या आहे, ब्रह्मसत्य आहे आणि आपणच ब्रह्म आहात, तो I surrender to you. आणि विशुद्धीला बंधन देताना श्रीकृष्ण शरणम मम असं म्हणताना श्री माताजी आपणच श्रीकृष्ण आहात आणि एकमेव माझा धर्म आहे की मी आपल्या श्रीचरणी समर्पित होणं आहे. आणि असं काही प्रार्थना करताना, मंत्र म्हणताना एक सात वेळेस आज्ञा आणि विशुद्धीला बंधनं दिली तर ध्यानाच्या गहनतेत उतरायला मदत होते. उजव्या हाताने बंधन द्यायचे, डावा हात थंड झालेपर्यंत बंधन द्या, म्हणजे तुमची मेडिटेशन इन डेप्थ क्रिएट होते आणि आपल्या ध्यानाची सुरुवात तुम्ही करू शकता अशा प्रकारे.